व्यासपीठासमोरील मान्यवर, साठे हा कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल आणि आपल्या सर्वांचे इथे उपस्थित राहिल्याबद्दल धन्यवाद. आम्हाला वकिलीमध्ये सिनियर वकील 2-3 गोष्टी शिकवतात. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे जज जर तुमच्या बाजूने असेल तर आर्ग्यू करू नका. दुसरं, जजचं त्याच्या बायकोशी किंवा नवऱ्याशी भांडण झालं असेल तर त्याच्यासमोर त्या दिवशी केस आर्ग्यू करू नका. आणि तिसरं, जजच्या जेवणाचा वेळ झाला असेल तरी आर्ग्यू करू नका, तर त्याही ॲडजर्नमेंट घ्या. तर तसं तुम्ही सगळे आजच्या कार्यक्रमाचे जज आहात आणि आता सगळ्यांना, पण तरी मी 2 मिनिटात आमच्या भाऊंबद्दल, सगळ्यांच्या साठे सरांबद्दल 2-3 गोष्टी सांगतो. त्यांचं आयुष्य हे 4 किंवा 5 कालखंडात वाटता येईल. पहिलं म्हणजे त्यांचं शिक्षण. ते युनायटेड इंग्लिश स्कूलमध्ये 4 वर्ष मुंबईला, 3 वर्ष यवतमाळला, हे असं झालं त्यांच्या मामाकडे आणि यवतमाळला काकांकडे, आणि मुंबईला BSc आणि BT त्यांच्या भावाकडे, म्हणजे आमचे काका, त्यांच्या घरी राहून त्यांनी त्यांचं ते शिक्षण केलं. त्यानंतरचा त्यांचा दुसरा कालखंड होता, त्याच्याबद्दल कोणीही आत्तापर्यंत बोललेलं नाही, तो म्हणजे गुहागरच्या श्रीदेव गोपाळकृष्ण विद्या मंदिरामध्ये शिक्षक. तिथे त्यांनी जवळजवळ 4 ते 5 वर्ष शिक्षक म्हणून काम केलं आणि तिथे ते परचुरे यांच्यासमोर पहिल्या घरात पहिल्या त्यांच्या माडीवरच्या पहिल्या घरात भाडेकरू म्हणून राहायचे. तिथेच ते लग्न घेऊन आमच्या आईला घेऊन गेले आणि मला वाटतं तिथेच आमच्या मोठ्या भावाचा जन्म झाला की किंवा त्या वर्षी असेल. तर तो कालखंड आणि त्या कालखंडातली दुसरी एक आठवण म्हणजे गुहागरच्या शाळेत असताना आपले डॉक्टर नातू, माझे मित्र विवेक आणि विनय यांच्या मातोश्री डॉक्टर विजयाबाई या त्यांच्या विद्यार्थिनी होत्या गुहागरमध्ये. आणि नातूंजवळचे ऋणानुबंध हे त्याच्या अगोदरचही होते, पण हे कोणाला जवळजवळ माहीत नव्हते, कारण संबंध नसल्यामुळे. कारण आमच्या वडिलांचे वडील आणि डॉक्टर नातूंचे म्हणजे तात्यासाहेबांची आई यांचा असा काहीतरी सख्खे मामे आत्ते मामे भावंड असा संबंध होता. हा म्हणजे हा प्रकारचा फारसा माहीत नव्हता, कारण संबंध नव्हता, तर तोही ऋणानुबंध होता. साठे सरांच्या आयुष्यातला तिसरा कालखंड म्हणजे सरकारी नोकरी, आणि ती सोडून डॉक्टर विनयने आता जे मेन्शन केलं ते एक भावनात्मक पत्र डॉक्टर तात्यांनी आमच्या भाऊंना लिहिलं होतं, ते वाचून आणि इतर परिस्थिती विचार करून ते सर्व सोडून रामपूरला शिक्षक म्हणून रुजू झाले आणि तिथे त्यांनी विनयने म्हणल्याप्रमाणे संस्थेचं आणि शाळेचं पालकत्व पत्करलं. तिथून त्यांचा आयुष्यातला पुढचा कालखंड आणि डॉक्टर नातूबरोबरचा ऋणानुबंध सुरू झाला. तो ते 82 सालापर्यंत रिटायर होईपर्यंत टिकला. रामपूरला त्यांनी शाळेची इमारतसुद्धा बांधून घेतली मुलांकडून श्रमदान करून, आणि मला वाटतं त्याच्यात मनोहर वाजे सांगतील की आम्ही माती खणून शाळांच्या पायाची भरणी केलेली आहे. तिथे त्यांना सहकार्य लाभलं, ते त्यांचा उल्लेख करणं आवश्यक आहे, ते म्हणजे अलेठीवरचे गोपाळ शिरकर. त्यांनी या सगळ्या शाळा बांधलेल्या आहेत आणि म्हणजे ते सगळं काम करायचे. म्हणजे रामपूरच्या शाळा आणि मालघरच्या शाळेत सुद्धा चिऱ्याच्या खाणीवर जाऊन चिरे सिलेक्ट करायचे, जंगलात जाऊन लाकडं तोडून घ्यायचे, ती लाकडं ट्रकमध्ये भरून किंवा बैलगाडीमध्ये भरून लाकडाच्या गिरणीवरती नेऊन चिरून आणून ती शाळेत आणायची, तिथून ती सुतारांकडून त्या कैच्या बनवून घ्यायच्या. ह्या सगळ्या कामावरती ते पर्सनल लक्ष घालत असत. तो त्यांचा कालखंड 30 आणि त्यानंतरचा शेवटचा कालखंड जो 32 वर्षाचा होता तो 1984 साली सुरू झाला, तो म्हणजे गुरुकुल. तो त्यांच्या मृत्यूपर्यंत ते जवळ म्हणजे शाळेत गुरुकुलमध्ये ते शिकवत असत, पण जवळजवळ शेवटच्या क्षणापर्यंत ते गुरुकुलमध्ये जात असत. गुरुकुलमध्ये प्रार्थना, गीता पठण आणि त्याच्या अगोदर काही वेळा तास वगैरे. त्या गुरुकुलच्या कालखंडामध्ये एक ऋणानुनिर्देश करणं आवश्यक आहे. शाळेची इमारत 84-85 साली सुरू झाली, 4 खोल्यांची इमारत सुरू झाली. त्याच्यातही त्यांनी प्रचंड पर्सनल मेहनत घेतली, मी सांगितलं त्याप्रमाणे. पण एक वर्ष शाळा ही आमच्या गावचे पुरोहित कैलासवासी केशव महादेव बापट त्यांचे चिरंजीव आज इथे उपस्थित आहेत, आमचा भाऊ, तर त्यांच्या घरी एक वर्ष गुरुकुल शाळा चालली. आणि तो ऋणानुबंध निर्देश करणं हे आवश्यक आहे, कारण त्यांच्या त्या गुरुकुलच्या वृद्धीमध्ये त्या एक वर्षाचाही मोठा वाटा आहे. तर 2 वर्ष तर असं हे गुरुकुल चाललं. आणि गुरुकुलमध्ये आणि रामपूरच्या शाळेमध्ये त्यांनी काय काय नाही केलं. त्यांनी शाळेत मुलांना शेतीकाम शिकवलं. ते शाळेतल्या मुलांना लोकांच्या शेतात घेऊन जायचे, त्यांची भात लावणी करून द्यायचे, नाचणी लावून द्यायचे, भात कापणी करायचे, भात जोडणी करून द्यायचे. इथे मालघरला रस्त्यावरती पाणी, म्हणजे मालघरला पूर्वी पाण्याचं फार दुर्भिक्ष असायचं, मार्चमध्ये सगळे नदी आटून जायची, तर ते डिसेंबरमध्ये रामपूरच्या मुलांना येऊन इथे धरण बांधायचे. त्यामुळे जवळजवळ 2 किलोमीटर लांबीचं तांबीच्या पुलापर्यंत तलाव निर्माण व्हायचा आणि तो तलाव जवळजवळ मार्च एप्रिल शेवटपर्यंत चालू राहायचा. नंतर मग पाण्याची टंचाई कमी झाली, अर्थात धरण झाल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी बंद झाल्या. त्यांनी गावागावातून त्यांच्या आजोळच्या मालदोलीचा एक मनुष्य यायचा रुपया नावाचा, तो यायचा, तो त्यांच्याकडून खुंटीची कलमं प्रत्येक घरात बांधून दिली. रामपूरला असताना ते शिरगावहून कलमांची रोपं आणायचे आणि प्रत्येक मुलाला शाळेत ते वाटायचे.
किमतीला, जी किंमत असेल त्या किमतीला ना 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 नफा ना तोटा. तर आजकाल प्रत्येक गावामध्ये रामपूरच्या पंचक्रोशीमध्ये जसा विद्यार्थी सापडेल तसं प्रत्येक विद्यार्थ्याच्या घरात एक कलम सापडेल. ते सुद्धा साठे सरांनी कलम वाटले त्या कार्यक्रमातून आहेत. नंतर इतर अनेक कार्यक्रम व्हायचे, सुतारकाम, गौंडीकाम हे सगळं शाळेत शिकायला मिळायचं विद्यार्थ्यांना. हे रामपूरला चालायचं, हे मालगलला चालायचं. तर हे गुरुकुल हे असं वाढलं, गुरुकुल हे असं बहरलं. पण अनफॉर्च्युनेटली ते गुरुकुल विद्यार्थ्यांच्या संख्येअभावी मराठी शाळेत विद्यार्थी येण्याचं प्रमाण कमी झाल्यामुळे ते बंद करावं लागलं. आणि दुसरं एक असतं, शाळेच्या संस्थाचालकांना म्हणजे 70च्या अगोदरपासून सुद्धा मुलं यायची इथे. मनोहर साळवीची बहीण मला आठवते, मनोहर हे सगळे रात्री इथे राहायला यायचे आणि इंग्रजी आणि गणित याचं खास वर्ग चालायचे. ते वर्ग नंतर ते शाळेत सुद्धा चालवायचे, रामपूरलाही मालगलला सुद्धा, गुरुकुलमध्ये सुद्धा एक्स्ट्रा तास चालायचे गणित आणि इंग्रजीसाठी. आणि 100% रिझल्ट लागावा हे स्वप्न असायचं. तो गुरुकुलमध्ये 100% रिझल्ट लागणं काही 84 सालापासून शक्य झालं नव्हतं, कारण एक विद्यार्थी कधीतरी नापास व्हायचा गणितामध्ये किंवा इंग्रजीमध्ये. पण 2016 साली त्यांचं 27 मेला निधन झालं, तर त्या वर्षी गुरुकुलचा निकाल 100% लागला, पण अनफॉर्च्युनेटली ते बघायला ते राहिले नव्हते. तर असं हे गुरुकुल त्यांना सगळेजण वेगवेगळ्या नावाने ओळखायचे. त्यांची आई त्यांना भाऊ म्हणायची, त्यांची बहीण त्यांना भाऊ म्हणायची, आम्ही पण त्यांना त्यामुळे भाऊ म्हणायचो, गावातले सगळे लोक भाऊ म्हणायचे. काही खेडवळ म्हणजे गावातल्या बायका वगैरे त्यांना साठे गुरुजी, साठे मास्तर, साठे असा वगैरे म्हणायचे. त्यांची पुतणे मंडळी त्यांना रामू काका म्हणायचे, त्यांचा खास पुतण्या जयंत त्यांना रामराव म्हणायचा, त्यांचे भाऊ त्यांना राम म्हणायचे. आणि रामनवमी किंवा इतर सगळ्या गोष्टीमध्ये गावामध्ये त्यांना सगळ्यांना रामभाऊ म्हणायचे. पण त्यांचं खरं व्यक्तिमत्व होतं साठे सर. ऋग्वेदामध्ये एक वचन आहे, एकम सत्विप्रा बहुधा वदंती, म्हणजे इंद्राला आपण विविध नावाने ओळखतो पण त्याचं खरं नाव इंद्राणी तो इंद्र. तसं साठे सरांचं खरं व्यक्तिमत्व, खरं आयुष्य हे शिक्षक. म्हणजे ते नातू फॅमिलीबरोबरचा ऋणानुबंध, त्यांचं पत्र वगैरे ह्या गोष्टी आहेत, पण शिक्षक ते सरकारी नोकरी सोडणं याला कारण त्यांचं खरा पिंड होता जो शिक्षकाचा होता. आणि साठे सर हे त्यांचं म्हणजे एकम सत्विप्रा म्हणजे साठे सर ही त्यांची खरी ओळख. आणि त्यांना श्रद्धांजली म्हणून किंवा त्यांच्या नावाचं म्हणून हे जे तैलचित्राचं अनावरण आज केलेलं आहे आणि पुढे वस्तुसंग्रहालयाला त्याचं नाव आहे, तर ते ती श्रद्धांजली ठरेलच, पण त्यांची खरी श्रद्धांजली, त्यांची खरी संपत्ती आहे हे त्यांचे विद्यार्थी. आणि त्यांचं काही खास भाषणं आपण ऐकली तर ती त्यांची संपत्ती होती आणि ती जतन करणं, ती पुढे वाढवणं हीच त्यांची खरी श्रद्धांजली ठरेल. 3 नोव्हेंबर 1924ला त्यांचा जन्म झाला याच ठिकाणी, याच जुन्या घरामध्ये. त्या जुन्या घरामध्ये पुष्कळ लोकांना माहिती असेल की पुढच्या दरवाजावरती दोन श्लोक लिहिलेले होते. एक होता अमंत्रम अक्षरम नास्ती आणि दुसरा होता अग्रता चतुरो वेदा. हे दोन्ही श्लोक हे त्यांचं ध्येय होतं, हे त्यांचं आयुष्य होतं, हे त्यांचं मोटो होतं. आणि मला वाटतं की त्यांच्या सगळ्या विद्यार्थ्यांना त्यांनी तेच शिकवलं आणि तोच वारसा त्यांचे सगळे विद्यार्थी त्यांचे शिक्षक आणि विद्यार्थी दोघेही पुढे चालवत आहेत. हीच त्यांची श्रद्धांजली आहे.